श्री गुरुचरित्र कथासार अध्याय श्री श्री कृपा प्रसादाने उदंड कथासारसादायन महा नाम श्री गुरुंची आणखी एक लीला सांगितली तो म्हणाला श्री गुरु रोज सकाळी संगमावर अनुष्ठानासाठी जात असत त्यांच्या जाण्या येण्याच्या मार्गावर एका शूद्राचे शेत होते श्रीगुरूंना पाहताच तो हातातले काम टाकून धावत यायचा आणि त्यांना साष्टांग वंदन करून पुन्हा शेतात जायचा मठात परतायचे तेव्हाही त्यांना सन्मुख जाऊन वंदन करायचा श्रीगुरु त्याच्याशी कधीच बोलत नसत अशा प्रकारे अनेक दिवस हा नमस्काराचा क्रम चालूच होता एके दिवशी श्रीगुरु त्याला म्हणाले तू मला रोज नमस्कार करतोस तुझ्या मनात काय इच्छा आहे शूद्र म्हणाला देवा या माझ्या शेतात उदंड पीक यावे अशी इच्छा आहे श्री गुरु म्हणाले आता शेतात काय पेरले आहेस शुद्र म्हणाला यावनाळ पेरले आहे तुमच्या दर्शनाने पीक चांगले येईल असे वाटते काही दिवसांनी कणसे येतील माझ्या शेतावर कृपादृष्टी टाकावी अशी प्रार्थना आहे श्री गुरु म्हणाले माझ्या बोलण्यावर तुझा विश्वास आहे मी जे सांगेन ते दृढ भावने करशील शुद्र म्हणाला मला गुरु वाक्य प्रमाण आहे मी आपला शब्द कधीच मोडणार नाही श्री गुरु म्हणाले ठीक आहे आता सांगतो तसे कर मी संगमावरून परत येईपर्यंत मध्याह्न होईल तोपर्यंत उभे असलेले हे सर्व पीक कापून टाक शूद्राने ते मान्य केले श्री गुरु ही अनुष्ठानासाठी संगमावर निघून गेले शूद्र त्वरेने गावात आला तेथील अधिकाऱ्याला भेटून म्हणाला मला शेत कापण्याची परवानगी असावी मी शेतसारा म्हणून गतवर्षाप्रमाणेच धान्य देईन अधिकारी म्हणाला अवेळी परवानगी कशी देणार तुझ्या शेतात वेळेआधीच जास्त पीक आले काय शुद्रापाशी वाद घालायला वेळच नव्हता त्याने गतवर्षापेक्षा दुप्पट सारा भरीन जर पीक आले नाही तर साठवणीचे धान्य देईन त्यानेही पूर्तता झाली नाही तर सरकारने माझी गुरे जप्त करावीत असे वचनपत्र लिहून दिले आणि परवानगी मिळवली त्यानंतर काही मजुरांना घेऊन तो शेतात गेला आणि त्यांना शेत कापण्यास सांगितले हे वृत्त कानी पडतात शुद्राची पत्नी आणि मुले आली त्यांनी त्याला खूप प्रयत्न केला पण त्याने कोणालाही नाही एका सांगण्यावरून शेत कापले म्हणून लोकांनी त्याला मूर्ख ठरवले त्याला प्रतिबंध करण्यासाठीही काहींनी ग्रामाधिकाऱ्यांची भेट घेतली त्याने शुद्रांचे वचनपत्र दाखवून त्यांची बोलवण केली इकडे शुद्राने सर्व शेत कापून टाकले आणि तो श्रीगुरूंची वाट पाहू लागला मध्यान झाली श्री गुरु मठाकडे निघाले श्री शुद्राने त्यांना कापलेले शेत दाखवले तेव्हा ते म्हणाले ते अरे हे तू काय केलेस मी तुला तसे विनोदानेच म्हटले होते तो म्हणाला स्वामी मी तुमचे वचन पाळले पाळले बाकी मला काही माहीत नाही ते ऐकून श्री गुरु म्हणाले धन्य तुझा निर्धार या श्रद्धेने तुला फार मोठे फळ मिळेल आता चिंता करू नकोस शुद्र घरी गेला तेव्हा त्याची बायको व मुले अक्षरशः रडत होती लोक त्याचे सांत्वन करीत होते शुद्राने त्याची समजूत काढली तो म्हणाला जो गुरुवर विश्वास ठेवून त्यांच्या आज्ञेनुसार वागतो त्याच्या बाबतीत हानी संभवतच नाही आपल्याला सहस्त्रपटीत लाभ होईल फक्त विश्वास ठेवा त्याने सर्वांना शांत केले त्यानंतर आठवड्यातच एकाएकी प्रचंड वादळ आले आतोनात पर्जन्यवृष्टी झाली गावकऱ्यांची उभी पिके फार उद्ध्वस्त झाली ओला दुष्काळच पडला फार नुकसान झाले त्या पावसाने शुद्राचे शेत मात्र शतपटीने वाढले शेतामध्ये सर्वत्र कणसेच कणसे दिसू लागले गुरुकृपेचा तो प्रभाव पाहून शुद्राला अक्षरशः भरून आले ते दृश्य पाहून त्याची बायको व मुले आनंदाने डोलू लागले लोकही आश्चर्य करू लागले शूद्राच्या पत्नीने शेताची पूजा केली पतीची क्षमा मागितली त्यानंतर ती दोघे श्रीगुरूंच्या मठात आली त्यांची पूजा केली श्रीगुरूंनी त्यांना विचारले शेतात काय वर्तमान आहे सर्व कुशल मंगल आहे ना तेव्हा दोघांनाही रडू आले त्यांनी श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाले स्वामी तुम्हीच आमचे कुलदैवत तुम्हीच कामधेनु तुमची कृपा जा झाली भरून पावलो श्रीगुरु शुद्राला म्हणाले तू माझा निस्सिम भक्त आहेस तुझ्या घरी लक्ष्मी अखंड वास करील महिनाभराने कापणी आली गतवर्षापेक्षा शतपट उत्पन्न झाले शूद्राने अधिकाऱ्याला बोलावले व म्हणाला गावात धान्याचा तुटवडा आहे मी दुप्पट देईन असे म्हटलो होतो पण आता अर्धे उत्पन्न देतो ग्रामाधिकारी म्हणाला तू मनाने खूप मोठा आहेस गुरु कृपांकित आहेस कायद्याने जेवढे द्यायचे तेवढे दे बाकीचे घरी घेऊन जा पण त्याला रावले नाही शेत सारा भरून त्याने स्वतःला आवश्यक तेवढेच धान्य ठेवले आणि बाकीचे ब्राह्मणांना व ग्रामस्थांना वाटून दिले सिद्ध म्हणाला नामधारका गुरुवचन किती अमोघ असते पाहिलेस म्हणून त्यांची कधीही अवज्ञा करू नये गुरुच्या वचनांचे तंतोतंत पालन करणे हाच शिष्याचा धर्म हेच आद्य कर्तव्य